मॅफेड्रॉन MD drugs हे अंमली पदार्थ पावडर बाळगण्याचा आरोपी तालिब सादिक कुरेशी, वय 18, राहणार मुल्लाबाबा टेकडी, लक्ष्मी मार्केट, सोलापूर याची मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी ॲडव्होकेट सिराज रजाक शेख यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जामीन मंजूर केला. 28 सप्टेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5:15च्या सुमारास कर्णिकनगर क्रीडांगण चिल्ड्रन पार्कच्या समोर असलेल्या मोकळ्या मैदानावर एक इसम झाडाखाली बसला होता. त्याची हालचाल संशयास्पद दिसून आल्याने त्याला पकडले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात 29 ग्रॅम मॅफेड्रॉन, एकूण किंमत 72,500 रुपये व इलेक्ट्रिक वजन काटा व 4 नग प्लॅस्टिकचे पाऊच असा एकूण 72,800 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. सरकारतर्फे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप माणिकराव पाटील, नेमणूक जेलरोड पोलीस स्टेशन यांनी फिर्याद दिली होती. सदर प्रकरणामध्ये पोलिसांच्या तपासात एकूण 4 आरोपींना अटक करण्यात आली होती. या कामी आरोपी नामे तालिब सादिक कुरेशी यांच्या वतीने ॲडव्होकेट रियाज रजाक शेख यांनी जामीन अर्ज दाखल केला होता. सदरच्या जामिनाचा अर्ज सुनावणी वेळेस ॲडव्होकेट सिराज शेख यांनी युक्तिवाद केला. तो युक्तिवाद ग्राह्य धरून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी 50,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर मुक्त करण्याचा आदेश दिला. सदर कामी आरोपीतर्फे ॲडव्होकेट इस्माईल शेख, ॲडव्होकेट रियाज शेख यांनी काम पाहिले, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शीतल डोके यांनी काम पाहिले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.